तर आज मी घरच्या घरी मस्तपैकी तांदळाच्या पिठापासून नरम सॉफ्ट जाळीदार अशा इडल्या बनवल्या आहेत. ह्या इडल्या आपण घरच्या घरी भरपूर क्वांटिटीमध्ये बनवू शकतो, बाहेरून वेगळा खर्च करायची गरज नाही. सोबत मस्तपैकी खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे. तर पाहू शकता इतकी मस्त नरम सॉफ्ट स्पंची अशी ही तांदळाच्या पिठापासून अगदी काही वेळामध्ये तुम्ही ही इडली बनवू शकता. बाहेरून असं तुम्ही अन्न विसरून जाता आणि इतकी भारी वाटते. तर चला बघूया आपण याला लागणारं साहित्य, बनवायची कृती. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईबर करा. तर इकडे मी एक बाउल घेतलेला आहे. आज झाले मला इडली खायची इच्छा, म्हणलं बाहेरून कशाला खर्च करायचा, झटकीपट घरात बनवायच्या. तर तुम्हाला सुद्धा व्हिडिओ शेअर केला. इकडे मी एकच मोठी वाटी अंदाजे तांदळाचं पीठ घेतले. तांदळाचं पीठ सगळीकडेच रेडीमेड मार्केटमध्ये भेटतं. ते तांदूळ भिजवणं, डाळ वगैरे टाकून मग त्याला वाटण करणं, मग भरपूर तास परत एकदा भिजत ठेवणं, खूप कुटाणा असतो. त्यापेक्षा ना असे झटकीपट तांदळाच्या पिठाच्या इडल्या बनवा. त्यानंतर इकडे मी अर्धी वाटी रवा घेतला आहे. एक वाटी जर तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं ना तर अर्धी वाटी रवा घ्यायचा. रव्याने छानपैकी फ्लफी होतात. आणि अर्धी वाटी आपण इकडे दही वापरायचं. अर्धी वाटी दही, अर्धी वाटी रवा आणि एक वाटी तांदळाचं पीठ, हे अंदाज लक्षात ठेवा. तर इकडे मी अर्धी वाटी दही टाकले. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे दही एक्स्ट्रा काय उरली ना ती वेस्ट नाही जाणार. हे बघा, दहीचं पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि आता आपल्याला पाण्याची आवश्यकता आहे जोपर्यंत आपल्याला हा मस्तपैकी इडलीचा बॅटर तयार होत नाही तोपर्यंत. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं हलक्या हाताने. पाणी थोडं थोडं टाकायचं लागन तसं, अगदी रनी बॅटर बनवू नका. नॉर्मल आपल्या इडलीच्या पिठासारखं, डोशाच्या पिठासारखं जसं सगळ्यांनाच माहिती आहे तसं बनवायचं. जसं जसं पाण्याची आवश्यकता लागन तसं तसंच पाणी याच्यामध्ये टाकत राहा. आता तांदळाचं पीठ असल्यामुळं लगेच कसं चिकटपणा तयार होतो ना, त्यामुळे याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून असं छानपैकी बॅटर तयार करायचा. पाहू शकता किती मस्त क्रीमी टेक्स्चर असा हा इडलीच्या पिठाचा तयार झालेला आहे. एक 5 मिनिटामध्ये हे पीठ तयार होतं फेटून. तर पाहू शकता मस्त झालेलं आहे हे इडलीचं पीठ आपलं तयार घरच्या घरी कमी वेळामध्ये. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, कारण मिठाशिवाय तर चव नाही. आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत स्पंची फ्लफी होण्यासाठी थोडासा खायचा सोडा. इकडे तुम्ही थोडासा अर्धा चमचा इनो पावडरसुद्धा टाकू शकता. तर इकडे मी खायचा सोडा चिमूटभर म्हणजेच अंदाजे अर्धा चमचा टाकलेला आहे. ह्याला मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता सोडा टाकल्यावर कसं फ्लफी झालं आहे पीठ. सोडा टाकल्यामुळं फुलली जाती, स्पंचीपणा येतो आणि जाळी तयार होती इडलीमध्ये, डोशामध्ये.
तर तुम्ही पाहू शकता किती मस्त हा आपला पीठ तयार झाला आहे. वाटत नाही की आपण हे तांदळाचं पीठ तयार केलेलं आहे, असं वाटतं रेडीमेड आपण जसं पीठ आणतो घरी किंवा वाटून जे होतं ना तसं वाटतंय. खूप सुंदर असं हे पीठ तयार होतं इडलीचं. फक्त आणि फक्त एकच वाटी तांदळाच्या पिठापासून खूप साऱ्या इडल्या तुम्ही बनवू शकता. हे चांगलं फेटून घ्यायचं, गुठळ्या अजिबात ठेवायचं नाही, गाठी ठेवायच्या नाहीत. जितकं नरम सॉफ्ट क्रीमी टेक्स्चर याला देताना तितक्या इडल्या छान होतील. आता तुमच्याकडे इडलीचं पात्र असेल त्यामध्ये इडल्या सेट करू शकता. आणि माझ्याकडे अशा वाट्यात इडली पात्रापेक्षा ना ह्याच्यामध्ये मला जरा सोपं जातं, नेहमी मी इडल्या ह्याच्यामध्येच करते, पण तुम्ही इडली पात्रात करू शकता. थोडंसं तेलाचा हात लावायचा, जेणेकरून काय होतं इडली खाली जास्त चिटकत नाही. चाळणी घेतली, जसं आपण आळू वड्या वगैरे स्टीम करतो. आता आपण काय करायचं ह्याच्यामध्ये ना हे जे इडलीचं पीठ आपण तयार केलं आहे ना तांदळाच्या पिठापासून, ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. मोठं काही वाटीभर टाकायचं नाही, अर्धी वाटी होईल इतकंच बॅटर टाकवायचं. इडलीचं जशी साईज असते ना तितकं टाकायचं. हे बघा असं अलगद हाताने हलक्या हाताने हे पीठ सगळं सेट करून घ्या. बस इतकं पुरेसं आहे पीठ, एवढं पीठ याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे अर्धी वाटीच्याच अंदाजाने टाका. आता माझ्याकडे लहान मोठ्या वाट्या ज्या पण होत्या त्या ठेवल्यात, तुम्ही एका साईजच्या सारख्या अशा वाट्या ठेवू शकता, छोट्या तर छोट्या, मोठ्या तर मोठ्या. हे बघा छान असं सेट झालं. याला थोडंसं असं सेट करून मग चाळणीमध्ये ठेवायचं. खूप भरपूर साऱ्या अशा तुम्ही इडल्या बनवू शकता. अजून थोडंसं टाकून घेते आणि आता परफेक्ट झाला आहे एवढी साईज इडलीची. ह्याला असं सेट करायचं थोडंसं हलून असं, म्हणजे पीठ कसं सेट होऊन जातं. आणि आता आपण याला स्टीम देऊया एक 5-6 मिनटं हाय फ्लेमवर. तर मी पाणी उकळत ठेवलं होतं, आता चाळणी ठेवली, याच्यावर झाकण ठेवायचं आणि 5-6 मिनटं याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, स्टीम होऊन द्यायचं. आणि 5-6 मिनटं झाले की मग चेक करूया, तोपर्यंत आपलं दुसरं काम होतं. झालेत बघा 5 मिनटं. 5 मिनटानंतर पाहू शकता तुम्ही आपलं जे इडलीचं पीठ होतं त्याच्या किती सुंदर अशा इडल्या तयार झाल्यात. कॅमेऱ्यावर थोडीशी स्टीम आली, हे बघा किती फ्लफी आणि स्पंची अशा इडल्या तयार झाल्यात अगदी 5-6 मिनटातच. तर चला आता आपण ह्याला काढून घ्यायचं, खूप गरम आहे आणि तुम्हाला दाखवते मी जवळून. हे बघा ह्याला जसं आपण ढोकळा वगैरे बनवतो बघा, थोडंसं असं टच करून बघायचं. आपल्या चाकू चमच्याला बॅटर लागलं नाही ना समजून जायचं इडली असो डोसा असो परफेक्ट झालेला आहे. काढून घेतली आहे चाळणी, गरम आहे. आता थंड करायचं, मग वाटीमधला इडली आपण काढून घ्यायची. तर थोडं थंड करून घेते. तर नॉर्मल अशा थंड झाल्यात वाटी. आता चमचा घ्यायचा आपला, चमच्याच्या मागच्या साईडनी कडाकडाने याला सुरुवातीला काढून घ्यायचं. कसं असतं थोडंसं चिटकलेले असेल तर ती अलगद काढता येते. तर पाहू शकता किती मस्त अगदी सहजपणे ही इडली न चिटकता आपली तयार झाली आहे. सगळ्या काढून घेते आणि मग प्लेटमध्ये सर्व करूया.
तर काढून घेत आहे मी, तोपर्यंत काढून घेतल्यात बघू शकता. आता मी हे दुसऱ्या परत एकदा इटल्या सेट करायला ठेवून देते. बघा भरपूर अशा इटल्या तयार होतात. फक्त एक वाटी तांदळाच्या पिठापासून किती साऱ्या इटल्या तयार झाल्यात. पण ह्याच इटल्या आपण मार्केटमध्ये जर गेलो ना घ्यायला हॉटेलमध्ये तर 30-35 मला वाटतं 30 रुपयात तर आरामात येऊन जातात दोन इटल्या फक्त. तर विचार करू शकता फक्त एवढा एक वाटी पिठापासून किती साऱ्या इटल्या बनतात. वाचला ना खर्च पण आणि घरच्या घरी पण बनल्या जातात. तर ह्या सुरुवातीच्या आपल्या ह्या 3 इटल्या मी तुम्हाला दाखवते. ही खोबऱ्याची इतकी झणझणीत चटपटीत चटणी बनवली ना, ह्याची रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तुम्ही बघू शकता आणि बनवू शकता. हे बघा नरम सॉफ्ट स्पंची अशी, हे आपला जो चमचा टच केला होता ना त्याचा निशाण आहे. हे बघा कुठेही तुटली नाही, अलगद निघली, अगदी कापसासारखी मऊ लुसलुशीत अशी ही तांदळाच्या पिठाची स्पंची इडली. हेल्दी टेस्टी आहे, घरच्या घरी बनवा, भरपूर क्वांटिटीमध्ये बनवा. फक्त एक वाटीपासून इतक्या साऱ्या बनवू शकता, तर 2-3 वाट्यापासून तर पूर्ण परिवारासाठी इडल्या बनवून तुम्ही खाऊ शकता. हे बघा याचा टेक्स्चर बघू शकता, आतमध्ये किती स्पंची झालेले आहे, एकदम फ्लफी झालेली आहे. आणि अशी गरमागरम खोबऱ्याची चटणी घ्यायची, सांबार घ्यायचं आणि याचा आस्वाद घ्यायचा. घरच्या घरी तुम्ही हा आस्वाद घेऊ शकता. हॉटेलमध्ये दरवेळेस जाऊन खायच्यापेक्षा आपण हे घरी भरपूर लोकांसाठी भरपूर क्वांटिटीमध्ये बनवू शकतो. तर बघा याचा अंदाजा लावू शकता हे किती स्पंची झालेले आहे, कुठेही तुटले नाही, कुठलेही असं म्हणजे तुटला नाही बॅटर याचा, परफेक्ट झालेले आहे. तर नक्की ट्राय करा, लहान मुलासाठी टिफिनला तुम्ही देऊ शकता, स्नॅक्ससाठी सकाळी झटकीपट तांदूळ न भिजवता, न वाटण करता, जास्त कुटाणा न करता सोप्या पद्धतीने ह्या तांदळाच्या पिठाच्या इडल्या नक्की ट्राय करा. आवडला असेल तर चॅनलला लाईक करा. असे छान छान वेगवेगळ्या मस्त मस्त रेसिपी बघण्यासाठी सबस्क्रायबर नक्की करा. तर कशी वाटली तुम्हाला आज आपली ही फक्त एक वाटी तांदळाच्या पिठापासून बनवलेल्या ह्या हेल्दी इडल्या? आवडल्या असेल तर लाईक करा. भेटते मी तुम्हाला पुढच्या अशा एका नवीन रेसिपीसोबत.